राज्यात ठिकठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. मुंबईत चैत्यभूमी इथं डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं अनुयायी दाखल झाले आहेत. चैत्यभूमीवर आज शासकीय कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यात आली.
मुंबईत चैत्यभूमी स्मारकामध्ये राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, सभापती राम शिंदे, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्यासह अन्य मान्यवरांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक क्रांती घडवण्यात आणि समानता प्रस्थापित करण्यात मोलाची भूमिका बजावली असे गौरवोद्गार राज्यपालांनी या कार्यक्रमात काढले. बाबासाहेबांनी आधुनिक भारताचा पाया रचला असे राज्यपाल म्हणाले. केवळ भारतातीलच नव्हे तर जगभरातील लाखो दलित आणि इतर वंचित समुदायांसाठी बाबासाहेब आशा, प्रतिष्ठा आणि सामाजिक न्यायाचं प्रतीक आहेत असं राज्यपालांनी सांगितलं. एकसंघ भारताचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साकारलेल्या संविधानाला जातं असं सांगत कुठल्याही परिस्थितीत संवैधानिक मूल्यांपासून दूर न होता संविधानानुसारच चालण्याचा संकल्प करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमात केलं.
जी समता आणि बंधुता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानली मांडलेली आहे, आपल्या संविधानाचा जो गाभा आहे हा आपल्याला भगवान गौतम बुद्धांच्या विचारातनच तयार झालेला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच हा शाश्वत विचार, जो जगाने स्वीकारलेला विचार, हा विचार रुजवण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज खरं म्हणजे ज्यावेळी त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व लोक बाबासाहेबांची आठवण करतो, ज्यावेळी खऱ्या अर्थानं त्यांना नमन करतो, त्यावेळी एकच संकल्प आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत जी संवैधानिक मूल्य आपल्याला सांगितलेली आहेत त्या मूल्यांपासनं आपण तसूभरही दूर होणार नाही. भारताचं संविधान हे आपल्याकरता सर्वोच्च असेल आणि या संविधानानेच चालण्याचा प्रयत्न आपण करू.
समान अधिकार आणि समान संधी उपलब्ध करून देतानाच बाबासाहेबांनी बुद्धांचे विचार समाजात रुजवण्याचं महत्त्वाचं कार्य केलं असं ते म्हणाले. विकसित भारत घडवण्यात संविधानाची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगत विकसित भारताचा पाया संविधानानं रचला असं मुख्यमंत्री म्हणाले. त्यापूर्वी चैत्यभूमी स्मारकावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली, तसंच शासकीय पोलीस मानवंदना देण्यात आली.
संगीत उतारे संगे संगीत सावधान संगीत पकड संगीत
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्यपालांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चैत्यभूमी इथं वृक्षारोपण केलं, तसंच अखंड भीमज्योतीला अभिवादन केलं. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या जनसंपर्क विभागानं आयोजित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुर्मिळ छायाचित्रांच्या प्रदर्शनाची देखील पाहणी केली.